मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे बघा, हा आहे लिक्विड नायट्रोजन. हा आपण एका विशिष्ट प्रक्रियेद्वारे याचं गॅसेस फॉर्ममधून लिक्विड फॉर्ममध्ये कन्व्हर्जन हळू त्याच्यामध्ये सोडायचे. सोड.
तुम्ही ऑब्झर्वेशन करायचं.
हा, तुम्ही दोघं जण ऑब्झर्व करा आणि हळूच. ओके, ती पण माईकमध्ये सांगा तुम्ही काय होतंय, कारण की एवढ्या विद्यार्थ्यांना दिसत नाहीये. तुझं पण तेच मत आहे, म्हणजे तिघांचं एकच मत आहे, वेगळं नाही. ठीक आहे, आपण बघूया लिक्विड नायट्रोजनचा केळीवरती काय परिणाम झालेला आहे त्या. काय झालं? शाळा सुटली का? शाळा सुटली का? नाही. हे जे बनाना आहे ते काय झालंय? हार्ड झालंय, बरोबर ना? आता हे कशामुळे झालंय याचं कारण तुम्हाला तिघांना सांगता येईल? माईक मध्ये सांग. लिक्विड नायट्रोजन थंड बनाना आहे, याच्यामध्ये वॉटरचं जे कंटेंट आहे ते सर्वाधिक आहे, बरोबर? आणि जेव्हा आपण हा बनाना याच्यामध्ये डीप करतो, तर डीप केल्यामुळे काय होतं, याच्यामध्ये जे वॉटर मॉलिक्युल्स आहेत ते फ्रीज होतात आणि ते फ्रीज झाल्यामुळे हा जो बनाना आहे तो काय होतो? हार्ड होतो. आणि काही वेळानंतर जेव्हा आपण त्याला नॉर्मल वातावरणामध्ये नॉर्मल टेम्परेचरला घेऊन येतो, तर तो अगोदर सारखा जसा होता तसा होऊन जातो. समजलं तुम्हाला? ओके, तुम्हाला समजलं? सावकाश. आणि तू ऑब्झर्व कर, माईक दे हिच्याकडं, आर्याकडं माईक दे आणि तू सांग काय होतंय ते. वरती बघ, काय होतंय? हवा काय होते? हवा. अच्छा, आणि काय तुला काय वाटतं, यातली हवा कुठे गेली? दाबत राहायचं, दाब, दाबत राहा, वरती पकड. ओके, व्यवस्थित पॅक पकड. काय होतंय? व्यवस्थित पकड. काय झालं? ही जादू होती का? आणि ती जादू केली काही? अगोदर आपण जेव्हा लिक्विड नायट्रोजन मध्ये हा बलून डीप केला तेव्हा काय झालं? हा बलूनचा आकार काय झाला? कमी झाला, बरोबर? आणि त्यावेळेस यामध्ये असलेली हवा काय झाली? आकुंचन पावली. ठीक आहे, त्यामुळं गॅस फॉर्म मध्ये असलेली हवा ही लिक्विड फॉर्म मध्ये कन्वर्ट होते आणि जेव्हा आपण या बलूनला नॉर्मल टेम्परेचरला वातावरणात घेऊन येतो, ती आकुंचन पावलेली हवा पुन्हा एकदा प्रसरण पावते आणि बलून त्याच्या जी मूळ स्टेट होती अगोदरची त्या स्टेटला येतो. समजलं तुम्हाला दोघांना? ओके, तुम्हाला समजलं? एक, दोन, तीन. किती वेळा शिट्टी झाली? 3 सेकंदामध्ये 3 शिट्ट्या झाल्या ना. हे कशामुळे झालं?
ओके, मग प्रेशर क्रिएट केल्यानंतर एका मिनिटात लगेच 3 शिट्ट्या झाल्या. तर हेच त्याचं काय आहे कारण आहे. आपण.